तर डिग्रजच्या कृष्णा किनारी मित्रांनो, इथं आपल्या गावात लोक पोहायला बघा, किती पण हात मारा लागलेत पण पुढे जातच नाहीये. आणि पाण्याला एवढी ओढ आहे, किती पण हात मारा तुम्ही पुढे जातच नाही. बघा ह्या पाण्यात पोहायची मजा वेगळी असते. पुरात पाणी भरपूर वाढलं मित्रांनो. या जॅकवेल आहे, ह्या जॅकवेलच्या आतमध्ये पाणी घुसलेलं आहे. नवीन बांधलेलं जॅकवेल आहे बघा, ह्याच्या आतमध्ये पाणी घुसलेलं आहे. म्हणजे कालच्यापेक्षा आज पाणी पातळी किमान 10 फुटाची वाढ आहे. आपल्याकडे लोक इथं पोहायला लागलेत आणि आपली इकडली लोक किती दमली तरी बी इथंच आहेत अजून. म्हणजे लई तर एक 15 फूट अंतर कव्हर झाले. काय काय टाकला टाकला फोटो फ्रंटला आहे. <laughs> आला आला फोटो आला. <laughs> तर मित्रांनो, कालच्या भागात तुम्ही पाहिलं की एसट्यान आणि खोत सरांबद्दल कसं म्हणजे चेष्टा मस्करी करते सोडा, ते काय दोन बायकावर काय नाही आहे, चेष्टा मस्करी करतात. त्यांची चेष्टा मस्करी आहे तीच तुम्हाला आवडते म्हणून तर तुम्ही चॅनल पाहताय. तर चेष्टा मस्करी अशी रुमर्स असतात, रुमर्स म्हणजे चेष्टा मस्करीमध्ये त्यांनी एकमेकांची अफवा करत असतात. त्यामुळे कधी एसट्यांना जास्तच करतात खूप सरांची अफवा, त्यामुळे तसं काय खरं नाही आहे त्यात, पण तरी पण मजा मस्ती म्हणून पाहत चला, कारण खोत सर अतिशय चांगले व्यक्ती आहेत, खूपच चांगले सर देखील आहेत. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला आणि हा 81वा भाग पहा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी इंट्रोडक्शन वेगळ्या कपड्यावर दिले आणि पुढचं माहिती या कपड्यावर सांगतोय. तर घाटाची करायचं चालू आहे. स्वच्छता म्हणजे कशी आहे, मागे आपण मोठी झाड तोडली, मोठी झाड तोडली. आता छोटी जी तण आहेत, पाऊस पडलाय आणि तण कसं आहे, छोटं तण पाऊस पडल्यावर भुसभुशीत होते जमीन, छोटं तण नुसतं उपडायचं. आणि घाटावर पुढारी लय आलाय, पुढारी त्याला काँग्रेस म्हणतात मराठीत, तर ते लय आलाय. तर त्याचं स्वच्छता करायचे उपडायचे भाग आहेत. एकाच वेळी मी एका ठिकाणी रेकॉर्डिंग करू शकतोय, सगळ्या ठिकाणी करू शकत नाही म्हणून एका भागाला करतोय. पण नंतर पुढच्या भागात मी तिकडच्या साईडला रेकॉर्डिंग केलेलं आहे. आपला घाट तुम्हाला माहिती आहे की मध्ये पायऱ्या आहेत आणि इकडच्या साईडला आहे पश्चिम महाराष्ट्र आणि इकडच्या साईडला विदर्भ महाराष्ट्र असं म्हणतात. तर विदर्भ महाराष्ट्र साईडला मी स्वच्छता करलोय. मी आहे, एस टी यांना, बबन तात्या आहेत आणि संजय आहे. संजय काय बोलत नाही, शांत आहे ते. आणि या साईडला बाकी सगळे लोक आहेत. तर या स्वच्छ करण्याचे म्हणजे तण उपडण्याचे 4 भाग येणार आहेत मित्रांनो. 4 भाग तर होतील नक्की. आत्ता हा भाग आहे ना, हा भाग ॲव्हरेज आहे, म्हणजे सोसो आहे, आहे मजा मस्ती आहे पण सोसो आहे. त्याच्यानंतर ते 3 भाग एकदम धम्माल मस्ती आहे मित्रांनो. डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो तुम्ही पाहताय ना, पाहत चला आणि माझे व्ह्युअर्स नेहमी खुश राहतील डिग्रजचा कृष्णाकाठ पाहून, याची मी दक्षता घेतो. तर पाहत चला, पोहत चला डिग्रजचा कृष्णाकाठ. धन्यवाद.
सकाळी आल्या आल्या मला इथं जरा विदर्भ महाराष्ट्राच्या साईडला उपसा उपशी दिसायला लागल्या. बघूया काय उपसा उपशी चालू आहे इकडे. जरा तणकाट भरपूर वाढले पाऊस आल्यामुळं. आपला बी हाक मारल्या, आपण बी जरा जाऊन येऊयाच.
ते स्मशानभूमीच्या खाल्ल्या साईडला तिथे आतमध्ये झाडं आहेत बघा करंजीची, जे मटक्यामध्ये घालून ठेवले होते गावडे मास्तरांनी, ते झाडात आलेत बघा करंजीची.
करंजी झाडं आली.
पप्पांनी लावली कंची झाडं आली राव.
काय रे?
काटा काटा.
काय आम्ही काढतो काय आम्ही आतापर्यंत.
नाही, वरण काय वरण तोडले वाटतं. काटा आहे खाली.
हे असं उपसायचं, गच्च्यात राहायचं, उपसायचं.
हे एकदम पहिला ह्याला डायरेक्ट घुसलो काचकीने.
ए, यात एक लाव की. ए, आजो, यात एक लाव रे, एक टाकलं.
जरा साईडला ठाप्या.
आधी मला कॅमेरामॅन मशानभूमी तरफ फोकस करा म्हणला लागलाय. ए, तिकडे जाऊ नको.
नको, हे आणायचं नाही.
ए, जाऊ नको तिकडे, रॉंग टर्न आहे तिकडे.
कडू लागतं हे.
अंजीर.
अरे कुठं स्मशान आहे तिकडे चालला बाबा रॉंग टर्नला.
ए, रे, तुझी आपण एक
या.
अरे, अंजीर आली म्हणा.
तर बाकी अंजीर लागते मोठी लागा नंतर.
हे घे, त्याला काय होतं?
या, मला होतोय. तुमचा आवाज येतोय मस्त.
गच्च्यात राहायचं असं काय?
माईक लावल्यावर एसटी चेहरा पण खुल्ला जरा.
खाल्लं उपडा काँग्रेस.
काँग्रेस.
ए, घाला, घाल, घाल.
ए रे, इथंच ते तिथं काँग्रेस उपडे.
साईडला घाटावरून विपुल जात आहे आणि तो करत नाही म्हणताय.
काय तुझा काय फोटो काढ लावाय काय चौकात? ये घे इथं.
पण विपुल.
काय झालंय? काल तरी गपच आहे हा? हा, दुकानात.
हा दुकान आलाय म्हणजे.
काय करते?
हे आलेलं म्हणजे.
मला किती व्यवस्थित झाले बघा हे. येवल्या नाही तर म्हटलं ना, मागच्या ह्यामध्ये एवढं बी पडल्यात तेवढं बी पडल्यात काँग्रेसचं. तेच काँग्रेस आहे. पाऊस पडल्या पडल्या आलं.
अरे आपल्याला.
त्यामुळे काँग्रेस उपडायचं. हे बी पडून आले.
मग बीज पड.
ट्रूथ. अरे नवीन कपडे घालून आलास की? टावेल नवीन आहे, चड्डी पण नवीनच आहे, बंडल पण नवीनच आहे.
होय.
नवीनच काम आहे सगळं आज.
नवीन करायचं आहे आता.
नवीन करायचं आहे.
होय. आहे का एखादी पुरगी?
उरगी आहे की.
आहे.
होय. मुलं तोटा नाही तुमच्यात, त्यांच्यात काय मुलं तोटा नाही.
पाटील या.
काम
हा दुकान आलाय ना.
एसट्यांना काम कमी आणि दंगा जास्त म्हणल्या होते.
होय, ह्यो कामा.
हे नियोजन काय ठरलं नव्हतं काल, काय अचानक?
अरे जरा दिसलं काँग्रेस आली लवकर म्हणून चालले रे.
हां हां.
सर्वच काढायचं रविवारी.
हां हां.
ते आणि कोण आलं नाही.
काय बिन ठरता झालं, डायरेक्ट झाली गेली.
असं ते 5 मिनिटांना काय होणार आहे घरात जाऊन.
काँग्रेस उपडायला तेव्हापासून एसट्या नुसता उपडायची भाषा म्हणल्या, नुसता उपडायची सुट्टी नाही.
हे या खाली एवढं या रस्ता पण काढ या झाली की आता.
जया, ए इथे ठेव ठेव, किटली ठेव तिथं.
येवल्या नाही तर येवल्यांना पळत येतात.
ए जया,
काय बाबा बोलू नकोस, काही नाही येऊन नाही राहून देत, जाऊन दे बोंब. बाबा काय म्हणतो जया?
दोघे जण मिळून उचलून टाका त्याला जरा म्हणून.
गुरुवांचे लई भांडला म्हणून पण.
भाऊ, दोघांनी मिळून उचलून टाका म्हणून जरा.
आले घ्या.
ते मोठा काँग्रेस पण उपड संजय, तिथं मोठा एक आहे हो.
कुठं जाई तुझी यायला का?
दिसणार तुला पुढे.
हा लय मोठं आहे ना, त्याचे बिले पडते. अरे टाक टाक. वांग्या झाड बघ कसला आहे. वांग्या झाड, वांग्या झाड, वांग्याच आहे.
वांग्याला आहे, तुला काय मेंदू आहे का?
काय अहो नाही, वांग्याच आहे खरं सांगतो तुम्हाला. अहो ह्याला वाच बघा की आमच्या का मास्तरानं काय केलं माहितीये का? शला कुडची वांग्याचं कलम केलंय आमच्या मास्तराने. एका वर्षभर वांग खाते.
आणि 10 फूट 10 फूट उंची येते.
हा नाही, प्युअर वांग आहे. ह्या वांग येलासारखं करून वर्षभर फुकट वांग खाते.
खरं का ह्याच्यावर पण कलम?
खरं आहे की आपल्या मास्तरांना सांगूया करला, आपल्याकडे खोत मास्तर आहे, त्यांना सांगूया करला.
ए, ही घ्या, ही घ्या, एवढी घे. काय खोस मास्तरला ते ते छड्डी भरला करणार आहे, त्याला काय येतंय म्हणून मास्तर मध्ये येतोय.
हे झाडाचं कलम करून आहे ना.
उगाच वशिल्या तट्ट लावण्यात आहे. ए ए तिला दे.
हे राहून दे इथलं झाडाखालचं.
ए बाबा खाली जाऊ नका, इकडले एवढं वरलं पहिला आवऱ्या
हे रस्त्यापासून घेऊया, हे रस्त्याचं पाठ घेऊया.
जरा इकडे किती.
काय शूटिंग स्वच्छ केलं बरं का, खुल्लं होतं.
या बघा नाना, मी काय म्हटलं, काँग्रेस एवढा पहिला उपडून काढूया, मोकळूया. हा
लय कडे लावू नको.
तर मित्रांनो तुम्हाला तर माहित आहे आपल्या डिग्रजचा कृष्णाकाठचे जे स्मशानभूमी आहे त्याच्या खालचा भाग हा इकडे आम्ही करतोय, हा विदर्भ आहे आणि तिकडं पश्चिम महाराष्ट्र आहे. तिकडे तर भरपूर लोक आहेत, पण शूटिंग एकाच वेळी एका ठिकाणी करतायत, त्यामुळे मी इकडे करतोय. आणि नेमकं त्यावेळी खोत मास्तर आले.
मास्तर, मास्तर या.
या सर या. अरे अरे गुरुवारी आली गे, त्यांचा फोटो घे रे, त्यांचा फोटो घे
सरांचा.
हा
सरांनी वाघासारखा ड्रेस घातला, पिवळा काळ्या पट्ट्याचा ड्रेस आहे.
अरे वाघच आहे आश्रमशाळेतला, पोरांनी खायला खाऊ आहे, वाघालाच खायला घालतात की तिथे.
वाघ आहे.
आमच्या गुरुजीला काय म्हणलाय असं आधी म्हणला लागलाय वरून.
कुणाचं गुरुजी?
आमचा गुरुजी म्हणते आधी. <laughs> गुरुजीला आम्ही तारीफ करायला लागलो.
ए!
गुरुजीला आम्ही शिळी म्हटलं का वाघ म्हटलं आम्ही गुरुजीला.
ए.
गुरुजींचा काय स्वच्छता करायला यायचा मूड दिसना हे पाहून यष्ट्यांना म्हणतात.
मास्तर तिकडा नदी उडी मारली.
काय ते?
मेजर आत गेले कापड ते पाण्यात
नाही नाही, हे उपटले सगळं आता.
खोसराई.
लावा दे. उचले थांबा.
एवढंच म्हणायचं बाबा, आपण लक्षात आलं का?
तर पाहिला मित्रांनो हा भाग. आता मित्रांनो याच्या पुढचा भाग, जर मगरीनं आपण पोहत असताना आपल्यावर जर हमला केला तर त्यावर काय उपाय करायचा, याच्या भन्नाट कल्पना प्रत्येकाने काय ना काय तर सांगितले त्यांच्या मनाने. यातल्या जे बळी अन्नाची कल्पना ते मात्र मला हसू आलेली आहे. तर याच्या पुढल्या भागात ती कल्पना पहा की मगरीनं अटॅक केल्यावर काय आपण म्हणजे करू शकतो. आणि याच्यानंतर पुन्हा 83वा भाग, पुन्हा या घाटाची राहिलेली स्वच्छता करण्याचा भाग, म्हणजे एक नदीवरला भाग, एक पुन्हा घाटाची स्वच्छता करण्याचा भाग, एक नदीवरला भाग, एक घाटाची स्वच्छता करण्याचा भाग, असं करून 85 भागापर्यंत मित्रांनो हे आपलं चालेल. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो तुम्हाला आवडत असल्यास नक्की शेअर करा. नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.